नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्यांवर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे नागरिक आणि वाहनधारक त्रस्त झाले असून अपघाताचं प्रमाण वाढलं असून नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज नंदुरबार शहरात एक आगळंवेगळं आंदोलन केलं आणि यात तृतीयपंथी नागरिकही सहभागी झाले होते. शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बेशरमची झाडे लावली आणि वाजंत्री वाजवत प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. खड्डे बुजवा नाहीतर झाडे उगवा अशा घोषणा देत शिवसैनिकांनी रस्त्यांच्या दुर्दशेवर प्रकाश टाकला. शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून यापूर्वी अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप पंडित माळी यांनी केला. या आंदोलनात शेतकरी क्रांतिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख भक्तवत्सल सोनार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि तृतीयपंथी नागरिक देखील सहभागी झाले होते. या आंदोलनानंतर तरी प्रशासनाला जाग येऊन रस्त्यांची दुरुस्ती कधी करणार याकडे आता नागरिक डोळे लावून बसले आहेत.
नगर नगरपालिका विषय आम्ही सात सात दिवसाचं आंदोलन चालू केलेलं आहे. सर्व नंदुरबारचे आजूबाजूचे हायवे रोड टच हे सर्व रोड खराब झालेले आहेत, पण प्रशासन बिलकुल लक्ष घालायला तयार नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला नंदुरबारमध्ये या बेशरमचे झाड लावावं लागतंय. या प्रशासन श- यांना शरम लागत नाही, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक एरियामध्ये जाऊन बेशरमचे झाड लावावं लागतंय. तरी या सरकारला जागृत जाग येत नाही. या या नंदुरबार शहराचे लोक, या ग्रामीणचे लोक हे नंदुरबार शहरामध्ये येतात आणि ऍक्सिडेंट व्हायची फार शक्यता आहे, पण बिलकुल प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. कुठलं पाणीचा वायदा करतात, पा- पाऊस पडला आहे, हे पडला. आता तीन दिवसात चार दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहे. ते शिरीष कुमार पुतळ्याच्या वर त्यांनी फक्त खडी नॉर्मल आणि अ, डांबरकरण केलं तर रोड अजून तशा तशा झालेला आहे. ओनली वन भ्रष्टाचार सरकार आहे, याच्यावर कुठलाही अधिकारचा दबाव नाहीये. याच्यामुळे आम्हाला तीव्र आंदोलन करायचं आहे आणि जोपर्यंत नंदुरबार खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील.
वर्षापासून नंदुरबारचे खड्डे खड्डे म्हणजे खड्ड्याचं का, का, कामकरण झालेलंच नाही आहे. तर आमचं हे मुद्दा आहे की आमच्या नंदुरबार शहरामध्ये असं खूप खड्डे म्हणजे पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं पाहिजे.
नवारी नवापूर चौफुलीपर्यंत खड्डेच खड्डे.
नवापुरी चौफुलीपासून तर पेट्रोल पंपपर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे. प्रवाशांना खूप तकलीफ होते, लहान लहान मुलांना ॲक्सिडेंट होतो, काय होतो, लागतं बिकतं, यांची जबाबदारी घेणार कोण? तर आमचं हे आमचा मुद्दा आहे की आमचा सड आमच्या गावचा रस्ता डांबरीकरण झालंच पाहिजे.